नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मार्गशीर्ष महिन्यात दर गुरुवारी केल्या जाणाऱ्या महालक्ष्मी व्रताचा शेवटचा गुरुवार येत्या सव्वीस डिसेंबरला आहे. हा दोन हजार चोवीस वर्षातील शेवटचा गुरुवार असेल. याशिवाय या दिवशी सफला एकादशी सुद्धा येत असल्यामुळे ती देखील या इंग्रजी वर्षातील शेवटची एकादशी ठरेल. यानंतरचा गुरुवार आणि एकादशी मात्र दोन हजार पंचवीस या नवीन वर्षात येणार आहेत. मार्गशीर्ष महिन्याचा अंतिम गुरुवार म्हटल्यावर व्रताची सांगता उद्यापनाने करावी लागते, हे आपल्याला माहीतच आहे. परंतु यावर्षी सफला एकादशी देखील त्याच दिवशी आल्यामुळे व्रतकर्त्यांमध्ये थोडासा गोंधळ निर्माण झाला आहे. या सर्व प्रश्नांची उत्तर मिळवण्यासाठी ही माहिती संपूर्ण ऐका आणि कमेंट्समध्ये जय माता लक्ष्मी लिहा. त्याचबरोबर आपण काही उपाय सुद्धा पाहणार आहोत, जे करण्यासाठी तुम्हाला वेळ फार कमी लागेल, परंतु त्याचा परिणाम खूप चांगला आणि शुभ पाहायला मिळेल. डिसेंबर सव्वीस गुरुवार आहे. या दिवशी खूप शुभयोग जुळून आले आहेत. या दिवशी उद्यापनाचा दिवस आहे, सोबतच सफला एकादशी आहे, त्यामुळे या दिवसाचे महत्त्व खूप अधिक आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओमध्ये सांगितलेले उपाय नक्की करा. सर्वप्रथम आपण तुमच्या मनातील प्रश्नांची उत्तरे जाणून घेऊ जी उद्यापनाशी निगडीत आहेत. त्यानंतर आपण उपाय पाहूया. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला दुसरा कोणताही व्हिडिओ पाहण्याची गरज नाही. चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो, पाच डिसेंबर दोन हजार चोवीस पासून सुरू झालेले महालक्ष्मी व्रत आता सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी समाप्त होत आहे. या दिवशी व्रताची सांगता उद्यापनाने करावी लागते. मात्र महिलांसाठी काही अडचणी येऊ शकतात, जसे की मासिक धर्म अथवा सोयर सूतक. अशा परिस्थितीत त्या फक्त उपवास करतात, पूजा करता येत नाही. सोयर सूतकाच्या संदर्भात काही ठिकाणी दहा दिवसांचे सूतक धरले जाते, तर काही ठिकाणी तेरा दिवसांचे. त्यामुळे दोन गुरुवार निश्चितच त्यात जातात. अशा परिस्थितीत काही पुरुष, महिला किंवा मुलींचे गुरुवार व्रत अपूर्ण राहिलेले असू शकते. डिसेंबर महिना म्हटल्यावर नवीन वर्षाचे स्वागत किंवा ख्रिसमसच्या सुट्ट्यांमुळे बरेच लोक प्रवासात असतात. त्यामुळे शेवटचा गुरुवार काहींना उपवासासाठी राखता येतो, पण पूजा मात्र होत नाही. ज्या लोकांनी अपूर्ण व्रत केले असेल त्यांना पौष महिन्यात जास्तीचे गुरुवार करावे लागतात. अशा प्रकारे चार गुरुवार उपवास आणि पूजा पूर्ण केल्यावरच उद्यापन करणे शक्य होते. जे लोक सलग पाच, बारा, एकोणीस आणि आता डिसेंबर सव्वीस असे चार गुरुवार पाळले आहेत, त्यांनी या शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे. हिंदू धर्मामध्ये विविध व्रत, सण आणि परंपरा पाळल्या जातात. या संदर्भात तज्ज्ञ मंडळींचे मत महत्त्वाचे असते. मार्गशीर्ष गुरुवार आणि सफला एकादशी या दोन्ही व्रतांचा एकमेकांशी काहीच संबंध नाही. एकादशीचे व्रत भगवान विष्णूंना समर्पित आहे, तर मार्गशीर्ष गुरुवार विष्णुपत्नी महालक्ष्मीला. ज्यांचा एकादशीचा उपवास नाही त्यांनी मार्गशीर्ष गुरुवार पूर्ण करून उद्यापन करावे. देवीला नैवेद्य दाखवणे, हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करणे शक्य आहे. ज्यांचा एकादशीचा उपवास आहे त्यांनी त्या दिवशी उपवास धरावा आणि रात्री पंचामृत घेऊन पुढील उपवास चालू ठेवावा.
शुक्रवारी सूर्योदयानंतर उपवास सोडणे योग्य ठरेल. काही जणांचा गैरसमज असतो की उपवासाच्या दिवशी देवीला उपवासाचे पदार्थ नैवेद्य दाखवायला हवेत, पण उपवास हा आपल्यासाठी असतो, देवासाठी नव्हे. त्यामुळे देवीला अन्नपदार्थांचा नैवेद्य दाखवणे अगदी योग्य आहे. आता उद्यापनासाठी बोलावलेल्या सवाष्ण बायकांबद्दलही गैरसमज होतो. काही जणींना उपवास असतो तर काही जणी मांसाहार करतात, यामुळे त्यांना बोलवायचे की नाही असा प्रश्न पडतो. पण याबाबतीत जास्त विचार करण्याची गरज नाही. महत्त्वाचे आहे की व्रत पवित्र मनाने पूर्ण करावे आणि देवीची कृपा प्राप्त करावी. मग पहा, ज्या मुलींना किंवा महिलांना तुम्ही तुमच्या घरी महालक्ष्मीचं रूप म्हणून बोलावणार आहात त्या भलेही पाच महिला किंवा पाच मुली असतील किंवा त्यापेक्षा अधिक किंवा कमी जरी असतील तरीही त्यांना उपवास धर किंवा माझ्या घरी उद्यापन आहे म्हणून तूही उपवास धर असं सांगण्याची काहीच गरज नाही. उद्यापनासाठी तुम्ही विवाहित महिला बोलावल्या पाहिजेत असाही काही कठोर नियम नाही. भलेही तुम्ही विवाहित असाल तरी महालक्ष्मीचं स्वरूप मानून एखाद्या मुलीलाही बोलावू शकता. सात कन्या, पाच कन्या किंवा मिश्र स्वरूपात काही विवाहित महिला आणि काही मुली अशा प्रकारे बोलावल्यात तरी चालेल. यामध्ये तुम्ही पाच, सात किंवा कितीही महिला किंवा मुली बोलावून तुमचं उद्यापन करू शकता. कुमारी मुलींनी व्रत केलं असेल तरी त्यांनी उद्यापनासाठी विवाहित महिलांना किंवा मिश्र गटाला बोलावून उद्यापन पूर्ण केलं तरी काही हरकत नाही. आता ज्यांचा एकादशीचा उपवास आहे आणि त्यांनीही उद्यापन करायचं ठरवलं आहे त्यांच्यासाठी प्रश्न उभा राहतो की देवीला नैवेद्य काय दाखवायचं? बऱ्याचदा आपण देवीला दाखवलेला नैवेद्य प्रसाद म्हणून ग्रहण करतो आणि त्याने उपवास संपवतो. पण जर एकादशीचा उपवास शुक्रवारी सकाळी सोडायचा असेल तर देवीसमोर ठेवलेलं नैवेद्याचं ताट काय करायचं? भलेही तुमचा उपवास असो तरीही देवीला अन्नपदार्थांचा नैवेद्य दाखवावा. ते ताट तुम्ही तुमच्या घरातील इतर सदस्यांना प्रसाद म्हणून देऊ शकता किंवा ते गाईला किंवा इतर प्राण्यांना, जसं की कुत्रा किंवा पाळीव प्राणी, यांना खायला देऊ शकता. तुम्ही ते झाकून ठेवून दुसऱ्या दिवशी पक्ष्यांना देखील देऊ शकता, परंतु शक्यतो ते अन्न कुणाच्या तरी मुखी घालावं आणि वाया जाऊ देऊ नये असं आपण मानतो. बऱ्याच जणींचा हा प्रश्न आहे की जर उद्यापनासाठी बोलावलेल्या महिलांपैकी काहींना उपवास असेल तर काय करायचं? म्हणजे काही जणींना मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास असतो तर काहींना एकादशीचं व्रत असतं. अशा वेळी आपण नेहमी अन्नपदार्थ देत असतो, तर मग कसं करायचं? यासाठी एक सोपी पद्धत आहे. तुम्ही ज्या महिलांना किंवा मुलींना महालक्ष्मीचं स्वरूप म्हणून बोलावत आहात त्यांना आधी विचारून घ्या की त्यांना उपवास आहे का. ज्या महिलांना उपवास असेल त्यांना महालक्ष्मी व्रताची पुस्तिका, थोडे तांदूळ, एखादं फूल आणि एक फळ देऊ शकता.
त्यांना हळदी कुंकू लावून नमस्कार करा. अशा पद्धतीने तुम्ही सहजपणे तुमचं उद्यापन पूर्ण करू शकता. व्रताची पुस्तिका जुनी असो किंवा सध्याच्या काळातली, ती वाचल्यावर कुठेही असं लिहिलेलं दिसत नाही की तुम्ही मुलींना किंवा महिलांना खास भोजनच दिलं पाहिजे. तुम्ही त्यांना उपवास आहे की नाही यावरून खाद्यपदार्थ देऊ शकता किंवा भेटवस्तूही देऊ शकता. पण उद्यापन म्हटलं की अन्नदान करणं महत्त्वाचं असतं. ज्यांना उपवास आहे त्यांना फळं किंवा उपवासाला चालणारे पदार्थ जसं की शेंगदाण्याची चिक्की किंवा इतर उपवासाचे पदार्थ दिले तरी चालेल. ज्यांना उपवास नाही त्यांना तुम्ही महालक्ष्मीच्या व्रतासाठी केलेल्या स्वयंपाकातील अन्नपदार्थ दिले तरी हरकत नाही. देवीच्या नैवेद्यासाठी किंवा घरातल्या मंडळींसाठी तुम्ही केलेल्या स्वयंपाकातून अन्न दिलं जाऊ शकतं. महालक्ष्मी व्रताच्या उद्यापनाच्या दिवशी देवीच्या नैवेद्यासाठी काय करावं असा अनेकांना प्रश्न आहे, विशेषतः जेव्हा एखाद्याचं पहिलं वर्ष असतं किंवा नवीन काही शिकण्याची इच्छा असते. या दिवशी देवीला गोड पदार्थ दाखवणं आवश्यक असतं. देवीला खीर अत्यंत प्रिय आहे. तांदळाची खीर उत्तम मानली जाते, पण जर ती नसेल तर रव्याची खीर, मखाण्याची खीर किंवा इतर खिरीचे प्रकार बनवले तरी चालतील. खीर नको असल्यास तुम्ही रव्याचा शिरा, बदाम दूध किंवा आवडीनुसार गोड पदार्थ बनवू शकता. याशिवाय वरण भात, डाळ भात, मेथीची भाजी, पोळी इत्यादी सात्विक पदार्थ देवीला नैवेद्य दाखवण्यासाठी योग्य ठरतात. जर तुम्हाला वाटत असेल की हे नको आणि देवीसाठी काहीतरी विशेष नैवेद्य दाखवायचं तर तुम्ही पुरणपोळी किंवा इतर आवडीनुसार पदार्थ बनवू शकता. महत्त्वाचं म्हणजे नैवेद्य सात्विक आणि भक्तिभावाने तयार केलेलं असावं. महालक्ष्मी व्रताचे चार गुरुवार पूर्ण झाल्यावर उद्यापनाने व्रताची सांगता होते. जोपर्यंत उद्यापन होत नाही तोपर्यंत व्रतासाठी लागणारं पूजा साहित्य वारंवार वापरलं जातं. फक्त खराब होणारं साहित्य जसं की पानं, फुलं किंवा नैवेद्य हे प्रत्येक गुरुवारी ताजा आणून वापरलं जातं. उद्यापन झाल्यावर पूजा साहित्याचं काय करायचं असा प्रश्न पडतो. विशेषतः कलशावरील नारळासंदर्भात अनेक गैरसमज असतात. नारळावर लावलेल्या मुखवट्यामुळे काहींना वाटतं की नारळ फोडणं योग्य नाही, पण असं काही नाही. कलशावरून नारळ काढल्यानंतर त्याचं देवपण संपलेलं असतं. तो फक्त एक नारळ किंवा प्रसाद म्हणून उरतो. हा नारळ गोड पदार्थ बनवून प्रसादात वापरू शकतो किंवा तसंच खोबरं कापूनही सगळ्यांना वाटता येतं. नारळ प्रसादाचा भाग असल्यामुळे त्याचा योग्य सन्मान करून तो खाल्ला जावा हे महत्त्वाचं आहे. फक्त त्या नारळाचा प्रसाद किंवा खोबरं हे आपण मांसाहारी पदार्थांमध्ये किंवा तिखट पदार्थांमध्ये वापरू नये. त्याऐवजी त्याचं काहीतरी गोड बनवून खावं किंवा डायरेक्ट खोबरं खाल्लं तरी चालेल.
मित्रांनो, चला आता जाणून घेऊया त्या विशेष उपायाबद्दल जे आपण उद्यापनाच्या दिवशी करायला हवेत. पण त्याआधी एक प्रार्थना, जर तुम्ही करुणासागर यूट्यूब चॅनेलवर नवीन असाल तर कृपया चॅनेल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून कमेंट बॉक्समध्ये जय श्री हरी विष्णू, जय माता लक्ष्मी नक्की लिहा, ज्यामुळे भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची कृपा सदैव तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर राहील आणि तुम्हाला कधीही धनाशी संबंधित कोणत्याही प्रकारची कमतरता जाणवणार नाही. मित्रांनो, आपण जो उपाय पाहणार आहोत या उपायाने स्थिर लक्ष्मी तुमच्या घरात वास करते. एकदा माता लक्ष्मी तुमच्या घरात येतील आणि कधीही तुमच्या घराला सोडून जाणार नाहीत. कारण बहुतांश लोक म्हणतात की घरात पैसा तर येतो पण तो पैसा जास्त काळ टिकत नाही. घरातून तो पैसा निघून जातो, जीवनातून निघून जातो, जवळून निघून जातो, तिजोरीतून निघून जातो. कोणता तरी असा उपाय असावा की ज्यामुळे घरात पैसा येईल आणि पुन्हा घरातून जाऊ नये. आपले धन जे आहे ते दररोज वाढत राहावे, प्रत्येक महिन्यात वाढावे, प्रत्येक वर्षी वाढावे आणि वाढतच राहावे. कधीही त्यामध्ये घट येऊ नये. आपण सर्वजण हेच इच्छितो की धन निरंतर दररोज वाढत राहावे आणि कधीही आपल्या जीवनात निर्धनता आणि गरिबीचा सामना करावा लागू नये. येणारी पिढीही तुमची जी आहे धनवान होईल आणि नेहमी धनात खेळत राहील. जर तुम्ही हा उपाय या गुरुवारी उद्यापनाच्या दिवशी केलात तर त्याचा लाभ तुम्ही तुमच्या जीवनात स्वतः पाहाल. चमत्कार तुमच्या जीवनात पाहाल. तुम्ही पाहाल की येणारा काळ तुमच्यासाठी खूपच उत्तम असेल. तर काय करायचं आहे तुम्हाला? तुम्हाला येथे तुळशीची सुकी मुळं घ्यायची आहेत, सुकलेली तुळशीची मुळं घ्यायची आहेत. असं नाही की तुम्ही हिरव्या झाडाची तुळशीची मुळे घ्याल. खूप झाडं असतात जी सुकलेली असतात. तुमच्या घराच्या आसपास तुम्ही पाहाल किंवा मंदिरात कुठूनही तुम्ही तुळशीची थोडीशी सुकलेली मुळे घ्या. थोडं लक्ष द्या की खूप साऱ्या मुळ्या घ्यायच्या नाहीत. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ती मुळे तुमच्या घरात आणा किंवा जर तुम्ही ती तुमच्या घरातूनच घेतली असेल तर गमल्यातून थोडीशी मुळे काढून ती धुवून घ्या. धुवून झाल्यावर काय करायचं आहे, एक लाल रंगाचा, पिवळ्या रंगाचा किंवा पांढऱ्या रंगाचा कुठलाही छोटासा कपडा घ्या आणि ही तुळशीची मुळे जी तुम्ही आणली आहेत ती त्यामध्ये ठेवा. ठेवल्यानंतर तुम्हाला तीनदा म्हणायचं आहे श्रीम श्रीम श्रीम. किती वेळा म्हणायचं आहे? तीनदा म्हणायचं आहे. श्री हरी विष्णूंचं ध्यान करा, माता लक्ष्मीचं ध्यान करा. याची एक छोटीशी पोटली तयार करा. ही पोटली आता तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाज्यावर आतल्या बाजूस, ज्याला प्रवेशद्वार म्हणतात, तिथे आतल्या बाजूस लटकवायची आहे. असं केल्याने माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची असीम कृपा प्राप्त होते. घरात सकारात्मक ऊर्जा इतकी वाढते की कधीही तुमच्या घरात धनाची कमतरता होत नाही. सकारात्मक ऊर्जा अशा प्रकारे वाढते की तुमच्या घरात देवी देवतांचा वास होतो. तर हा असा उपाय आहे जो तुम्ही गुरुवार उद्यापनाच्या दिवशी केला तर तुमचं नशीब चमकायला वेळ लागणार नाही.
पूर्ण सत्यश्रद्धेने हा उपाय करा आणि तुमच्या जीवनात तुम्ही स्वतः असा चमत्कार पाहाल की तुम्हाला विश्वास बसणार नाही की तुमच्या घरात कसा धनवर्षाव होत आहे. तर पूर्ण सत्यश्रद्धेने करायचं आहे. फक्त या गोष्टीचं तुम्हाला पूर्ण लक्ष ठेवायचं आहे. आता दुसऱ्या खास उपायाबद्दल बोलूया. पहा, या उपायासाठी तुम्हाला एक तांब्या पाणी घ्यावे लागेल, त्याबरोबर थोडासा गूळ घ्यावा लागेल. तुम्ही एक तुकडा किंवा दोन तुकडे गूळ घेऊ शकता आणि हा गूळ एक तांब्या पाण्यात घालावा. त्यानंतर थोडी शुद्ध हळद घ्या, एक किंवा दोन चिमूटभर, आणि तीही या एक तांब्या पाण्यात घाला. आता हा एक तांब्या पाण्याचा मिश्रण तयार झाला आहे. हा तांब्या पाणी घेऊन तुम्ही आपल्या घरातील माता तुळशीच्या रोपट्यापाशी पोहोचा. जर तुमची तुळस घराच्या छतावर असेल तर तिथे पोहोचा आणि हा एक तांब्या पाणी माता तुळशीच्या रोपट्याला अर्पण करा. ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम महालक्ष्मी नमः या दोन मंत्रांपैकी कोणत्याही एका मंत्राचा सतत जप करत राहा आणि हळूहळू पाणी अर्पण करत राहा. या दोन मंत्रांपैकी कोणत्याही एका मंत्राचा किमान अकरा वेळा किंवा जास्तीत जास्त एकशे आठ वेळा जप करा. त्यानंतर तिथेच तुळशीच्या रोपट्याजवळ बसून तुमच्या जीवनात धनधान्याशी संबंधित समस्यांसाठी किंवा तुमच्या घरी शांतता नाही, दुर्भाग्य आहे आणि तुमचे नशीब तुम्हाला साथ देत नाही, अशा सर्व समस्यांसाठी माता तुळशी, भगवान नारायण आणि महादेवाला प्रार्थना करा आणि नंतर परत या. मार्गशीर्ष महिन्यात तुळशीच्या रोपट्याला खूपच विशेष महत्त्व आहे. म्हणून जर आपण या महिन्यात तुळशीसमोर काही विशेष पूजा अर्चना करतो तर माता तुळशी आपल्या जीवनात धनधान्याची भरभराट आणते. हळद अर्पण केल्याने माता तुळशी लवकर प्रसन्न होतात, त्यामुळे हळदीला एक तांब्या पाण्यात नक्कीच मिसळा. तर चला पुढच्या उपायाकडे वळूया. पहा, जर तुमच्या जीवनात आर्थिक संकट खूप जास्त आहेत, धनाची समस्या सतत आहे आणि एक एक रुपया मिळवण्यासाठी तुम्हाला खूप मेहनत करावी लागत आहे, तर आज रात्री झोपण्यापूर्वी हा चमत्कारी दिव्याचा उपाय नक्की करा. जर तुमचा व्यापार, व्यवसाय किंवा दुकान व्यवस्थित चालत नसेल तर आज रात्री हा विशेष दिव्याचा उपाय नक्की करा. पहा मित्रांनो, दिवा आपल्या घरातील सर्व नकारात्मक शक्तींना दूर करतो. हा उपाय तुम्हाला वर्षात फक्त एकदाच करण्याची संधी मिळते आणि ती केवळ पंचमी तिथीला. या उपायासाठी तुम्हाला तुळशीचे जे सुके लाकूड असते ते घ्यावे लागेल. जर तुमच्याकडे जुने तुळशीचे लाकूड असेल तर तुम्ही त्याचा वापर करू शकता आणि जर तुमच्या घरातील तुळशीचे लाकूड सुके असेल तर तुम्ही त्याचा देखील वापर करू शकता. पण हे लक्षात ठेवा की सूर्यास्तापूर्वीही तुळशीचे लाकूड तोडून घ्या. या उपायासाठी सर्वात पहिले तुम्हाला मातीचा दिवा घ्यावा लागेल. तुम्हाला हवे असल्यास पिठाचा दिवा देखील घेऊ शकता, कारण पिठाचा दिवा सर्व दिव्यांमध्ये सर्वोत्तम मानला जातो. या दिव्यात तुम्हाला शुद्ध तुपाचा वापर करायचा आहे आणि तुळशीच्या लाकडाला या दिव्यात ठेवायचे आहे. पण त्यापूर्वी या तुळशीच्या लाकडावर चारही बाजूंनी चांगले तूप लावून घ्या. जर तुम्ही तुळशीच्या लाकडाचा वापर करता आणि ते लवकर जळते तर त्यासाठी तुम्हाला एक काम करावे लागेल.
तुम्हाला कापूस घ्यावे लागेल आणि ते तुळशीच्या लाकडावर चारही बाजूंनी व्यवस्थित गुंडाळावे लागेल. तुळशीच्या लाकडावर रुई गुंडाळल्यानंतर त्याला शुद्ध तुपात पूर्णपणे बुडवून घ्या. आता ते वातीच्या रूपात वापरायला घ्या. तर आता मित्रांनो, हा दिवा तुम्हाला प्रज्वलित कुठे करायचा आहे? हा दिवा तुम्हाला भगवान विष्णूंसमोर प्रज्वलित करावा लागेल किंवा भगवान श्रीराम यांच्यासमोर किंवा भगवान श्रीकृष्ण यांच्यासमोर, म्हणजेच भगवान विष्णूंच्या कोणत्याही अवतारासमोर तुम्ही हा दिवा प्रज्वलित करू शकता किंवा तुम्ही हा दिवा माता तुळशीसमोर देखील प्रज्वलित करू शकता. जो व्यक्ती तुळशीच्या दांड्याने असे दीपदान करतो त्याच्या जीवनात कधीही धनाची समस्या राहत नाही. म्हणूनच तुम्हाला ही संपूर्ण वर्षात एकदाच संधी मिळते. मार्गशीर्ष महिन्यात हा उपाय करून बघा, तुमच्या सर्व इच्छा नक्कीच पूर्ण होतील. हा उपाय रात्री झोपण्यापूर्वी करायचा आहे. तुम्ही संपूर्ण रात्र ऊर्जा अनुभवाल. सफला एकादशीचा दिवस श्री हरी विष्णूला समर्पित असतो, म्हणून आजच्या व्हिडिओत आम्ही तुम्हाला असा उपाय सांगणार आहोत ज्यामुळे तुमची मनोकामना पूर्ण होईल, धनसंपत्ती तुमच्या घरात वाढेल आणि माता लक्ष्मीची कृपा बरसत राहील. चला पहिल्या उपायाविषयी बोलूया जो तुम्हाला सफला एकादशीच्या दिवशी नक्की करायला हवा. हा उपाय केल्याने तुमच्या घरातील जितकीही नकारात्मक ऊर्जा आहे, जी काहीही वाईट शक्ती आणि नजर दोष आहेत ते सर्व काही दूर होतात. तर जो उपाय आता तुम्हाला सांगणार आहोत हा उपाय गंगाजलाशी संबंधित आहे. आता पहा, तुम्हाला काय करायचे आहे. तुम्हाला सर्वप्रथम सफला एकादशीच्या दिवशी सकाळी स्नान आदी केल्यानंतर गंगाजल सर्वत्र शिंपडायचे आहे. सर्वप्रथम गंगाजल शिंपडा. त्यानंतर जेव्हा तुम्ही स्नान करता तेव्हा त्या पाण्यात एक चिमूटभर हळद टाका. हळद टाकून स्नान करा. पहा, जर तुम्ही एक चिमूटभर हळद या दिवशी टाकून स्नान केलात तर समजा की रातोरात तुमचे नशीब चमकू लागेल आणि तुमच्या घरात जितकीही नकारात्मक ऊर्जा आणि नकारात्मक शक्ती आहेत त्या गंगाजल शिंपडल्यामुळे दूर होतात. तर सफला एकादशीचा दिवस खूपच शुभ आणि उत्तम असतो आणि या दिवशी हा उपाय केल्याने तुम्हाला तुमच्या नशिबाची साथ मिळू लागेल आणि तुमच्या जीवनातील दुःख आणि कष्ट लवकरच दूर होतील. कारण हळद ही आपल्या गुरुग्रहाला देखील मजबूत करते, तसेच श्री हरी विष्णू ही यामुळे खूप लवकर प्रसन्न होतात. तर पहिल्या उपायाची गोष्ट झाली जो आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा, नकारात्मक शक्ती आणि वाईट शक्तींना दूर करेल. तसेच जर नजर दोष घराला किंवा कोणत्या व्यक्तीला लागली असेल तर ती देखील दूर होईल. आणि जेव्हा आपण हा उपाय करता तेव्हा धन संपत्ती आपल्या घरात वाढत जाते आणि आपल्या भाग्याची देखील पूर्ण पूर्ण साथ मिळते. आता आपण आपल्या दुसऱ्या उपायाविषयी बोलूया. तुळशीच्या रोपट्यात कोणती ती गोष्ट आपल्याला ठेवायची आहे ज्यामुळे आपल्या घरात धनाची वर्षा होईल आणि अष्टलक्ष्मीचे आपल्या घरात वास होईल. पहा, जिथे श्री हरी विष्णू असतात तिथेच असतात धनाची देवी माता लक्ष्मी, कारण श्री हरी विष्णूशिवाय माता लक्ष्मी कुठेही जात नाहीत.
जिथे श्री हरी विष्णू असतात तिथे लक्ष्मी सदैव वास करतात. आता आपल्याला सांगते की श्री हरी विष्णूला तुळशी माता खूपच प्रिय आहेत आणि तुळशी मातेशी संबंधित कोणताही उपाय आपण करता तर समजून घ्या की त्वरित श्री हरी विष्णू आपल्यापासून प्रसन्न होतात आणि आपल्या जीवनातील कष्टांना आणि दुःखांना दूर करतात. यामुळे आपल्या घरात सुख समृद्धी देखील वाढते आणि धनाची वृद्धी देखील होते. आता जे लोक खूपच परेशान असतात की घरात धन येत नाही, पैसा हातात राहत नाही, व्यर्थ खर्च खूप वाढला आहे, जीवनातील खर्च पूर्ण होत नाहीत, प्रत्येक रुपयाला परेशान आहेत आणि इतरांकडून पैसे उधार घ्यावे लागत आहेत, अशा लोकांना विशेषतः सफला एकादशीला तुळशीशी संबंधित हा उपाय नक्की करायला हवा, कारण धन संपत्ती वाढविण्यासाठी हा खूपच फायदेशीर आणि चमत्कारी उपाय आहे. तर पहा, आपल्याला काय करायचे आहे. आपल्याला इथे एक कलावा घ्यायचा आहे, बरोबर? मौली धागा ज्याला आपण म्हणतो, तसेच आपल्याला थोडीशी हळद घ्यायची आहे. जर आपल्याकडे साबूत हळद असेल तर ती पिसून पावडर बनवा. आता त्या हळदीचा थोडासा घोळ बनवायचा आहे पाणी टाकून आणि त्या कलाव्याला त्या हळदीच्या घट्ट घोळात चांगल्या प्रकारे लपेटून द्यायचे आहे. हळद चांगल्या प्रकारे त्या कलाव्यावर लावा. आता आपण काय कराल की या कलाव्याला तीन गाठी लावायच्या आहेत. तिन्ही गाठीवर आपल्याला बोलायचे आहे जय माता लक्ष्मी, जय श्री हरी विष्णू. आणि जर आपण मंत्र बोलू शकत असाल तर हे खूपच उत्तम आहे. मंत्र आपण इथे काळजीपूर्वक ऐका. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. अशा प्रकारे तीन वेळा बोलायचे आहे आणि प्रत्येक गाठीवर हा मंत्र बोलायचा आहे. नाहीतर जय श्री हरी विष्णू, जय माता लक्ष्मी देखील बोलू शकता. आता आपण काय करायचे आहे, हा जो आपण मौली धागा घेतला आहे तो आपल्याला तुळशीच्या रोपट्यावर बांधायचा आहे. पहा, हा उपाय सकाळच्या वेळेस करायचा आहे, संध्याकाळच्या वेळेस नाही करायचा. पण संध्याकाळच्या वेळेस तुळशीच्या रोपट्याजवळ दिवा नक्की लावायचा आहे. पहा, जेव्हा आपण तुळशी मातेजवळ दिवा लावता आणि अशा प्रकारे मौली धागा बांधता ज्यामध्ये आपण हळद लावली आहे, तर धन संपत्ती आपल्या घरात वाढत जाते आणि धनाशी संबंधित सर्व समस्या आपल्या घरातून आणि जीवनातून दूर होतात. आपल्या भाग्यातील जे काही दुःख आणि कष्ट लिहिले गेले आहेत ते देखील दूर होतात. कारण हळद प्रथमत आपल्या गुरुग्रहाला मजबूत करते आणि आपल्या कुंडलीत आपला गुरुग्रहच आहे जो आपल्याला अधिकतम पैसा, चांगले जीवन आणि सुख समृद्धी प्रदान करतो. हळदीचा कोणताही उपाय जेव्हा आपण करता तेव्हा कुंडलीतील गुरुग्रह खूप मजबूत होतो. तर पहा, जेव्हा आपण हा उपाय कराल आणि हळदीच्या कलाव्याला तुळशी मातेच्या रोपट्यावर बांधून माता तुळशीला प्रार्थना कराल आणि श्री हरी विष्णूचे ध्यान कराल तर विश्वास ठेवा आपल्या जीवनातील कष्ट दूर करण्यासाठी श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी नक्की येतील आणि आपल्या घरात धनाचे भंडार भरतील.
धन संपत्ती आपल्या घरात वाढत जाईल. पूर्ण विश्वासाने केलेला कोणताही उपाय कधी निष्फळ जात नाही. भगवान आपली जी कोणतीही मनोकामना असेल ती नक्की पूर्ण करतात. तर कोणतीही आपली इच्छा, कोणतीही अशी मनोकामना जी दीर्घकाळ अडकलेली असेल ती माता तुळशीला सांगा. मग पहा, माता तुळशी आपली मनोकामना श्री हरी विष्णूला सांगतील आणि मग श्री हरी विष्णू आपली कोणतीही मनोकामना असेल ती नक्की पूर्ण करतील. कारण माता तुळशीची कोणतीही गोष्ट श्री हरी विष्णू कधी टाळत नाहीत. तर हा खूपच उत्तम आणि चमत्कारी उपाय आहे आणि यावेळी सफला एकादशीला खूपच शुभ योग निर्माण झाला आहे, म्हणून आपण हा उपाय नक्की करावा. आता आपण आपल्या शेवटच्या उपायाविषयी बोलूया जो तुळशी मातेशी संबंधित आहे. पहा, या दिवशी आपण तुळशीच्या कुंडीतील थोडीशी माती घ्या, कारण त्यात सर्व तीर्थांचे वास असते. तुळशीच्या रोपट्याच्या कुंडीतील माती घ्या, त्यात थोडे पाणी टाका आणि ही माती आपल्या कपाळावर टिळा लावा. घरातील सर्व सदस्यांच्या कपाळावर हा टिळा लावायला हवा. पहा, जी तुळशीची माती असते ना, जेव्हा आपण त्याचे टिळक लावता तेव्हा आपल्या जीवनात जितकेही दुःख कष्ट आहेत, जे वारंवार जीवनात समस्या निर्माण करत आहेत, काम चालू नाही होत आहे, व्यापार चालू नाही होत आहे, ते सर्व दूर होऊ लागतात. कारण बऱ्याचदा जेव्हा व्यक्तीला त्याच्या भाग्याची साथ मिळत नाही आणि त्याच्या जीवनात कष्ट आणि दुःख लिहिले गेले असतात, तर बरेच प्रयत्न केल्यानंतरही अयशस्वीता मिळते. हा उपाय केल्याने समजा की आपल्या जीवनातील कष्ट आणि दुःख खूप जलद दूर होतात. जितकीही तुमची कामे आहेत ती खूप सहजतेने होतात आणि त्यात कोणतीही अडचण येत नाही. जेवढे पुण्य आपल्याला खूप सारी पूजा पाठ करून किंवा पवित्र नद्यांमध्ये स्नान करून मिळते, तेवढे पुण्य तर आपल्याला आपल्या घरातच मिळते. जेव्हा आपण तुळशीच्या कुंडीतील मातीचे टिळक करता, फक्त पूर्ण श्रद्धेने उपाय केल्यास तो यशस्वी नक्की होईल. तर चला आता आपण आपल्या पुढील आणि सर्वात महत्त्वाच्या उपायाविषयी बोलूया. हळदीचा उपाय आपल्याला कसा करायचा आहे हे जाणून घ्या. आपल्याला थोडीशी हळद घ्यायची आहे. आता ही हळद तुम्ही ओली करू शकता किंवा सुकी ठेवू शकता. आपल्याला ही आपल्या घराच्या सीमेवर म्हणजेच घराच्या ज्या भिंती आहेत त्यावर हळदीने एक रेषा काढायची आहे. हळदीने सर्व बाजूंनी सीमेवर एक रेषा काढायची आहे. आपण ही सुक्या हळदीने करू शकता किंवा हळदीत थोडे पाणी मिसळूनही करू शकता. यामुळे काय होईल? सर्वप्रथम की आपल्या घरात कधीही नकारात्मक ऊर्जा, नकारात्मक शक्ती प्रवेश करणार नाही. आणि दुसरे की आपल्या घरात नेहमी सकारात्मक ऊर्जा, चांगली ऊर्जा वाढेल. ज्या घरात हळदीचे उपाय केले जातात तेथे देवी देवता वास करतात. पहा, हळदीचे उपाय करून आपण आपल्या जीवनातून गरिबी आणि निर्धनता दूर करता. तसेच आपण आपल्या जीवनातील हजारो लाखो कष्ट आणि दुःख दूर करता. हळद आपल्या आरोग्याला देखील उत्तम बनवते आणि आपल्या पैशाच्या वाढीचे काम देखील करते.
तर हा पहिला उपाय विशेषतः नक्की करा, ज्यामुळे आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा ठाम राहू नये आणि आपल्या घरात प्रवेश करू न शकेल. चला आता दुसऱ्या उपायाविषयी बोलूया. दुसरा उपाय जो आपल्याला सांगणार आहोत यामुळे आपल्याला आपल्या करिअरमध्ये नेहमी यश मिळेल. आपण जे काही व्यवसाय कराल किंवा नोकरी कराल त्यात खूप चांगला परिणाम मिळेल. नोकरी खूप जलद मिळेल आणि जर व्यवसाय करत असाल तर रातोरात आपला व्यवसाय उंचीवर पोहोचेल. असे समजा की आपण आतापर्यंत आपल्या व्यवसायात केले नव्हते, आता कराल. फक्त हळदीचा छोटासा उपाय करायचा आहे. आणि दुसरी सर्वात मोठी गोष्ट की आपल्या कुंडलीत गुरुग्रह खूप मजबूत होईल. काय करायचे आहे? एक चिमूटभर हळद घ्यायची आहे आणि ही चिमूटभर हळद आपल्याला आपल्या स्नानाच्या पाण्यात, म्हणजे ज्या पाण्यात आपण स्नान करता त्या पाण्यात मिसळायची आहे. गुरुवारी सफला एकादशीच्या दिवशी हळद घालून पाण्यात स्नान करायचे आहे. हा उपाय इतका उत्तम आहे की यामुळे आपल्या कुंडलीत गुरुग्रह खूप मजबूत होतो. ज्या समस्या पैशाशी संबंधित होत्या त्या जीवनातून दूर होतात. तसेच आपल्या घरात जे लोक शारीरिकदृष्ट्या आजारी होते, ज्यांना आजार किंवा कोणत्याही प्रकारचे वेदना होत्या ते देखील दूर होतील. सर्वांचे आरोग्य उत्तम होऊ लागेल आणि आपण आपल्या जीवनात खूप जास्त यश प्राप्त कराल. व्यवसाय तर आपला इतका उत्तम होईल जितकी आपण कधी कल्पनाही केली नव्हती. तर गुरुवार सफला एकादशीचा हा उपाय करून पहा आणि मग आपल्या जीवनात स्वतः चमत्कार पहा. हळद घालून स्नानाचा हा उपाय किमान पाच अमावस्यापर्यंत करायचा आहे. हा उपाय करताना पहिल्या, दुसऱ्या किंवा तिसऱ्या अमावस्येतच आपण आपल्या जीवनात खूप चांगला परिणाम पाहू शकता. आपण स्वतः पाहाल की ज्या गोष्टीसाठी आपण खूप परेशान होता ते आपल्या जीवनातील दुःख आणि कष्ट खूप जलद दूर होतील. तर आतापर्यंत आपण दोन उपायांची गोष्ट केली आहे. आता लवकरात लवकर आपण आपल्या तिसऱ्या उपायाविषयी बोलूया. एक चिमूटभर हळद आपल्याला आपल्या घरात कुठे ठेवायची आहे आणि हे लहानसे उपाय करून कसे आपण आपल्या जीवनात धनवान बनाल आणि श्री हरी विष्णूला प्रसन्न कराल. देवगुरु बृहस्पती देखील आपल्यापासून प्रसन्न होतील. हळदीचा संबंध देवगुरु बृहस्पती आणि विष्णू भगवानशी आहे. त्यांना प्रसन्न केल्यावर आपल्या संपूर्ण जीवनात पैशांशी संबंधित आपल्याला किंवा आपल्या येणाऱ्या पिढ्यांना परेशानी सोसावी लागणार नाही. हे निव्वळ सत्य आहे. फक्त पूर्ण सच्च्या श्रद्धेने उपाय करा आणि स्वतः आपल्या जीवनात पहा कसे आपण महाधनी बनाल. तर पहा, एक चिमूटभर हळदीच्या उपायासाठी आपल्याला एकच चिमूटभर हळद घ्यायची आहे. हळदीची पावडर घ्या आणि त्यात थोडे शुद्ध पाणी मिळवा. आता हळदीचे पाणी तयार झाले आहे. आता आपल्याला काय करायचे आहे, आपल्या संपूर्ण घरात हे शिंपडायचे आहे. घरातील जितके कोपरे आहेत सर्व ठिकाणी हळदीचे पाणी शिंपडायचे आहे. शौचालय आणि बाथरूम सोडून इतर सर्व जागांवर, मुख्य दारावर, पूजाघरात आणि जिथे आपण पूजा करता तिथे हळदीचे पाणी शिंपडायचे आहे.
त्यानंतर श्री हरी विष्णूचे ध्यान करा. हा उपाय केल्यामुळे सर्वप्रथम तर आपल्या घरात अडकलेले पैसे, अडकलेले धन येईल. दुसरी गोष्ट, जर आपण कुणाकडून कर्ज घेतले असेल आणि खूप प्रयत्न केल्यावरही ते फेडता येत नसेल तर श्री हरी विष्णूकडे प्रार्थना करा. हळदीचे पाणी शिंपडताना म्हणा, हे श्री हरी विष्णू, माझी गरिबी आणि निर्धनता दूर करा आणि आपली कृपा माझ्यावर बनवून ठेवा. एवढे म्हणा आणि मग पहा, आपण एक एक व्यक्तीचे पैसे फेडून टाकाल आणि आपल्याकडे इतके धन येऊ लागेल की ते सांभाळण्यासाठी आपल्याला विचार करावा लागेल. दुसरी गोष्ट, आपल्या घरात कधीही नकारात्मक ऊर्जा थांबणार नाही. जिथे हळद असते तिथे कोणत्याही नकारात्मक गोष्टी टिकत नाहीत. आणि सर्वात मोठी गोष्ट, आपल्या घरात आजार राहणार नाहीत आणि आपल्याला आरोग्याशी संबंधित समस्यांपासून मुक्ती मिळेल. हळद ही साधारण गोष्ट नाही जी आपल्या स्वयंपाकघरात ठेवलेली आहे, ही थेट श्री हरी विष्णूशी जोडलेली आहे. जेव्हा श्री हरी विष्णूची पूजा होते, आपण पाहिले असेल की हळद नेहमी घेतली जाते. कोणतेही विवाह असो, शुभ काम असो, आपण त्यात हळदीचा वापर करतो, कारण हळद चारही दिशांनी सुख आणि सौभाग्याला खेचते. हे आपल्या धन, सुख, समृद्धीला वाढवण्याचे काम करते आणि आपल्या कुंडलीत गुरुला मजबूत करते. आपल्या ग्रहांचा थेट प्रभाव आपल्या जीवनावर पडतो आणि जर कुंडलीत गुरु मजबूत असेल तर व्यक्ती कधीही पैशांवरून परेशान होत नाही. हे हळदीचे महत्त्व आणि चमत्कार आहे. हा उपाय नक्की करा आणि रात्रीच्या रात्री आपल्या जीवनात चमत्कार पहा. जर अजूनही तुम्ही कॉमेंटमध्ये जय माता लक्ष्मी टाईप केले नसेल तर आत्ताच टाईप करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.